राजकारणाच्या पलीकडे ही मैत्री असते. त्या मैत्रीचं नाव जर म्हटलं तर उत्तम उदाहरण म्हटलं तर विजय वाघचौरे. आपण काय म्हणणार साहेब, हर हर महादेव क्रीडा क्रीडा मंडळामध्ये आपण छत्तीस वर्षापासून आपल्या मित्रांसोबत अं, सोबत आहात.
शहरातील नावाजलेले गणेश मंडळ हर हर महादेव गणेश मंडळ. छत्तीस वर्षापासून आम्ही वेगवेगळे उपक्रम, सामाजिक उपक्रम आणि धर्म, संस्कार, संस्कृती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्वात प्रथम तर गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हर हर महादेव क्रीडा मंडळ जेव्हापासून मी या मंडळात जॉईन करतोय, मला वीस पंचवीस वर्षापासून तरी मी छत्तीस वर्ष या मंडळाला झाले, छत्तीस वर्षापासून या ज्या मंडळाने जे सामाजिक कामगिरी केलेली, ते नुसते गणेश उत्सवापुरतं मंडळ क्रीडा मंडळ चालवत नाही, ते पूर्ण महाराष्ट्रात सुखात दुःखात वर्षभर या क्रीडा मंडळामार्फत काय करता येईल, कसं करता येईल, काय लोकांना मदत करता येईल, प्रत्येकाची ह्या मंडळामार्फत काम करतात.
तो सर्व सगळा सभाग्रह आहे तो आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या पाच तारखेला आम्ही आगमन सोहळा भव्य दिव्य करणार आहोत. तो सोहळा प्रत्येक माणसाला बघण्यात यावा, तो बघण्यासाठी त्यांनी यावे यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्यांपर्यंत हा संदेश पोहोचावा हे आमचं उद्दिष्ट आहे. सगळ्यांनी आमच्या हर महादेव क्रीडा मंडळाचा आगमन सोहळा बघण्यासाठी यावं ही विनंती करतो.
गणेश तर आपला गणेश उत्सव हा दिवस दहा दिवसापुरता करतो, पण ह्या मंडळाचे पदाधिकारी जे कार्यकर्ते हे वर्षभर सतत लोकांसाठी मदत करतात आणि काम करत राहतात.
धर्म, संस्कार, संस्कृती आणि जल्लोष संस्कृतीचा संस्कृतीचा म्हणून आम्ही काहीतरी नवीन उपक्रम करणार आहोत. आपण सर्वांनी यावं ही विनंती.
त्यामुळं या सर्व कार्यकर्त्यांनी जे ह्याच मंडळाची सगळी परंपरा बघून इतर मंडळांसुद्धा कुठेतरी आपण प्रशिक्षण शिक्षण घेतलं पाहिजे का आपण सुद्धा लोकांच्या सामाजिक राजकारण न करता कुठल्याही मंडळामध्ये राजकारण कोणी आणू नये.
मी पराग कोंडलवार, या वर्षाचा महोत्सवी अध्यक्ष, हर हर महादेव.
आजची परंपरा अशी झालेली आहे सध्याच्या वातावरणावरून. तर ह्या वातावरणात बघायला जावं तर प्रत्येक ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून मंडळात कार्यकर्ते एकत्र आहे, गणेश उत्सव एकत्र करतात, पण काही नेते मंडळी याच्यात राजकारण आणतात.
सर, आपलं म्हणण्याचा अर्थ असा की ज्याला नगरसेवक बनायचं असेल त्यांनी स्पॉन्सरशिप गणेश मंडळाला करावी.
नाही, नगरसेवकांनी हे सामाजिक काम करावं सगळ्यांनी. नगरसेवक हे लोक खूप बघतात का कुठला कार्यकर्ता गणेश मंडळापासून कसा तयार होतो, त्यांनी लोकांची जी सेवा करेल, लोकांना जी मदत करेल, त्या माध्यमातून लोकांना त्याची गरज आहे. एक आमदार खासदार इलेक्शन वेगळं आहे आणि नगरसेवक इलेक्शन वेगळं आहे. आपल्या सुखदुःखात कोण साथ देतो, सुखदुःखात कोण आधार आपल्यासाठी होतो, ते मंडळामधून कार्यकर्ते तयार होतात. एक सामाजिक परंपरा सगळ्यांनी चालू ठेवली पाहिजे, याच्यात कुठलंही राजकारण आणलं नाही पाहिजे. म्हणून मंडळातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो.
कुठल्याही मंडळात राजकारणाचा हस्तक्षेप नसायला नसायला हवा पाहिजे. हमारी भाषा ढोल ताशा हा स्लोगन घेत हर हर महादेव क्रीडा मंडळ येत्या अ, पाच अ, पाच तारखेला भरपूर जल्लोषात आगमन सोहळा तयार करणार आहे, गणपती बाप्पाचा आगमन सोहळा करणार आहे. कॅमेरामॅन शुभम जीवनासह आकाश ठाकूर, छत्रपती संभाजी.